कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिमगोत्सवानिमित्तानं चिपळूणमध्ये अनेक सिनेकलाकार आलेत. श्री करंजेश्वरीच्या दर्शनाला आलेल्या कलाकारांसोबत बातचीत केली आमचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा शिमगोत्सव सुरू आहे. आज शरणे काढायचा कार्यक्रम आहे. सिनेकलाकार अनेक आपल्यासोबत आहेत. आपला चिपळूणचा जो सुपुत्र आहे सागर मोरे, त्याच्या घरी अनेक सिनेकलाकार आलेले आहेत. गेल्या वर्षी सायली संजीव आलेल्या होत्या, त्या पुन्हा एकदा यावर्षी आलेल्या आहेत. भावे आहेत, देशमुख आहेत, आपल्यासोबत अनेक कलाकार जोडले गेलेले आहेत. काय सांगाल, मागच्या वर्षी तुम्ही आलेले होते शिमगोत्सवाला, यावर्षी पुन्हा यावंसं वाटलं. कोकणातल्या शिमगोत्सवामध्ये आणि एकूण करंजेश्वरीच्या शिमगोत्सवाबद्दल काय सांगाल?
मागच्या वर्षी पहिल्यांदा आलो होतो या शिमग्याच्या उत्सवासाठी आम्ही, आणि खूप ऐकलं होतं मित्रांकडून. आमचा मित्र आहे सागर मोरे, जो इथला आहे पेठ मापचा, की आमच्या इथला शिमगा खूप वेगळा असतो, कारण मी नगरचा आहे, तर आमच्या तिकडे असा शिमगा नाही होत. तर माझी खूप इच्छा होती की आपण जावं, पण ते जमत नव्हतं आणि मागच्या वर्षी ते पहिल्यांदा शक्य झालं. आणि मागच्या वर्षीचा जो अनुभव होता पालखीचा, म्हणजे पहिल्या दिवशी पालखी येते, मग होळी पेटवली जाते, फिरवली जाते, ते दर्शन, तर ते जे वातावरण आहे किंवा आत्ताचं जे शरण शोधायचं वातावरण आहे, हे ह्याचा अनुभव किंवा ते ना वर्षभर एनर्जी देतं आणि पुरतं आपल्याला. त्यामुळे यावर्षी पुन्हा आम्ही प्रयत्न करून आलोच की यावर्षीचाही शिमगा आपल्याला अनुभवायचा आहे कोकणातला आणि इथला चिपळूणचा.
दुसऱ्या सिने कलाकार आहेत रुपाली भोसले आपल्यासोबत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम, काय सांगाल, चिपळूणमध्ये आज तुम्ही पहिल्यांदा आलेले आहात, तुमच्या सोबतची जी सवंगडी आहेत त्यांनी कदाचित तुम्हाला खेचून ओढून ताणून आणलं असेल. आज एकूण शिमगा, पालखी फिरते, शरणं शोधली जातात, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला नाही वाटत सवंगडी खेचून आणू शकतात कोणालाच इथे. जोपर्यंत तिची इच्छा होत नाही तोपर्यंत तुम्ही इथे पोहोचू शकत नाही. कुठल्याही देवस्थानाकडे जाण्यासाठी त्या देवाचं बोलवणं यावं लागतं, त्याशिवाय तुम्ही तिथे पोहोचू शकत नाही. आणि चिपळूणला मी बऱ्याचदा येऊन गेलेले, नाटकाच्या प्रयोगानिमित्त आलेले आहे, पण असं काही शिमगा किंवा जत्रेसाठी खास चिपळूणला येणं झालेलं नाहीये. खेड खोपी शिरगावची असल्यामुळे तिथली जत्रा, तिथला शिमगा हे डेफिनेटली मी पाहिलेलं आहे. पण इथे येऊन एक वेगळी एनर्जी घेऊन जाते. एक शरण लपवणं, देवीने ते शरण शोधून काढणं, कबूल देणं की ज्या कामासाठी तू देवाकडे गारणं गातोयस ते काम निर्विघ्नपणे पार पाडण्याची जबाबदारी देवीची आहे, माझी आहे. तू जा, तू मेहनत कर, तू काम कर, तो रस्ता मी तुला दाखवते. तर ते मला असं वाटतं की हे सगळं मी लहानपणापासून बघत आलेले आहे कोकणातली असल्यामुळे. त्यामुळे मला ह्या सगळ्यांबरोबर इकडे हा सोहळा बघताना अजून जास्त छान वाटलं आणि सगळ्यांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
शिमगोत्सवानिमित्त आपली सर्वांची लाडकी जान्हवी कांबट देखील आहे सोबत, तिच्याकडून जाणून घेऊया. जान्हवी, कसं वाटतंय आपल्या चिपळूणच्या शिमग्यासाठी तुमच्या इंडस्ट्रीमधली सगळी लोक येत आहेत?
खूपच छान वाटतंय आणि शिमगा हा तर आपला सगळ्यांचाच फेवरेट सण आहे. म्हणजे बाकी कुठल्या सणासाठी येऊ अगर नको, शिमग्यासाठी आपण नेहमीच इथे येतो. आणि मला इतकं छान वाटतंय आज सागर दादामुळे सगळे कलाकार आपल्या समोर आले आहेत आणि त्यांच्यासोबत मला इथे स्टेज शेअर करायला मिळतोय.
साली मॅडम, आपलं राहिलंय आपल्या चॅनलचं.
मला खरंच खूप छान वाटतंय. आणि आपला चिपळूणचा शिमगा व चिपळूण गोवळकोट नेटवर्कचा शिमगा हा सगळीकडेच प्रसिद्ध आहे. सो सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.